माननीय मुख्यमंत्री महोदय नयन मनोहर माली यांचा स्वागत होत आहे. जर रितेशदानी सहा मारला तर हऱ्या एक प्लेट लॉलीपॉप देणार, नाही मारला तर रितेशदा देईल त्याला. बघू आता.
तर फायनली फर्स्ट इनिंग झालेली आहे आणि आम्हाला टार्गेट आलाय तो 27 रन्सचा 3 ओव्हरीमध्ये. हरल्यान हरल्यान, काल पण हरल्यान भाई. तो कॉम्पिटिशन लागले, साहिलला कोण उचलेल?
मेहनत कराल तर तुम्ही जिंकाल. तर प्रॅक्टिस करायच्या अगोदर आमची विकेटची साफसफाई हरेश म्हात्रे, सुनील शेजूल जे आमचे सिनियर प्लेअर आहेत. आणि हा एक नंबरचा हावरा हावरा Batsman आहे, हावरा एक नंबरचा. काल यांनी मला आवट केलाय.
थांब थांब, Batsman हावराच पाहिजे, रनचा हावरा पाहिजे Batsman, तेव्हा रन होता ना.
बोल. रनचा हावरा, बॅटिंगचा हावरा.
बॅटिंगचा नाही, रनचा हावरा पाहिजे.
तुम्ही काल माझी सिरीज घालवले काल, सॉरी बोल मग मला.
काल माझ्याकडून चूक झाली, सॉरी.
आणि यो भाई, तुम्ही या नवीन बॉलरला आमच्या ओळखत असाल, अवधूत म्हात्रे मिचक्या.
विचक्या.
त्या डोलबक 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 डोलबक. तर सांग अवधूत, तुला कसा वाटला जेव्हा केतन म्हात्रे बॅटिंगला होता?
काहीच नाही, फक्त एवढंच वाटलं की बॉल थोडा पुढे ठेवायचा, लेग स्पिनर टाकायचा आहे, बस असंच आउट होईल.
आणि तो आवड झाला.
असं आउट झाला, प्लॅन सक्सेसफुल झाला.
तर अवधूतनी म्हणजे टॉपचे Batsman सर्व, केतन म्हात्रे, जीत भोईर आणि किरण म्हात्रे, तिघांना भाईनी एका जोरीत आउट केला. पण अवधूतनी दोन फालतू बॉल टाकले, एक फुलटॉस बॉल टाकला आणि एक पुढे पुढे टाकला भाई.
एक
त्या उम्यानी सहा मारला, बेकार लय बेकार. हा, चांगलाच मारला, पण याला लांब टाकायचा होता बॉल. याला बोललेलो लांब टाक भाई बॉल तू. यो बॉलर बघ, upcoming
Left arm China man.
China man. तर भाई 4:15 झाले, अजून कोणी प्रॅक्टिसला येत नाही, कोणी मनावच घेत नाही. काय बे, काय बोलशील चिन्मय आपल्या प्लेयरांसाठी? इथं मग आम्हाला अशी प्रॅक्टिस करायला लागते.
टाइमची व्हॅल्यू करा तुम्ही.
टाइमची व्हॅल्यू करा. आणि यो बघ, जिमला आले का प्रॅक्टिसला आले?
बॉलर दाखव तो, दोन बॉलर एक साथ आहे.
बॉलर दाखवलं भाई. या साहिल, हा पाठी पाठी नको बोलू हा गोचू, काय बोलायचं ते पुढे बोल. ए गोचू, त्यांनी एक थोडासा तरी धक्का दिला ना, डायरेक्ट टू सिक्स. अरे माननीय मुख्यमंत्री महोदय नयन मनोहर माली यांचा स्वागत होत आहे. यांना आणि यांना अजून समजत नाहीये प्रॅक्टिसला कसं यायचं म्हणून.
मी डायरेक्ट ऑफिसवरून येतो. तुमच्यासारखा माझ्याकडे टाइम नाहीये. मी डायरेक्ट ऑफिसवरून पंच मारला की 5 मिनिटात ग्राउंडवर हजर होतो.
ऑफिसवरून येतो.
That's why I am not wearing sport shoes and sport T-shirt.
चुप रे.
English येते, इंग्लिश येते भाई थोडी.
ए गोचू, रिप इंग्लिश RIP. थांबे थांब आर्या. तर रितेश भोईर यांचा चॅलेंज लागले हार्याशी. जर रितेश दानी 6 मारला तर हार्या एक प्लेट लॉलीपॉप देणार, नाही मारला तर रितेश दा देईल त्याला. बघू आता. आयुष्य हार्या. हे बघ, बघ, बघ. 6 कॅच आउट आहे, म्हणजे आमच्या ग्राउंडला कॅच आउट आहे. बाकी भाई मॅचला 6च आहे हो. आता बघू रोहितचा आणि रितेश दादा.
सोडली बॉल.
रोहित ना फक्त प्रॅक्टिसला चांगलं चांगलं टाकते ना, मॅचला मार खाते.
ते सोड, याने बॉल पकडला, याने बॉल पकडला.
हा? कोणी मग डबल बॅटरी आहे तो, पकडेलच ना. थांब आता गोचू आले. हे बाय बाय, ह्याला बघा, ह्याला बघा, ह्याला
गोचूला नेला,
तो बघ
गोचूला नेला घरी.
भाई. चिन्मय तुला आता बॉलिंग स्टार्ट करू. वेदांतला आता पाठी ठेवू, चिन्मयलाच आता पहिली ओव्हर देत जाऊ नको. अजून कोणी येत नाही Team मधले, फक्त इथं 1 2 3 4 5 जण फक्त Team मधले आहेत, अजून कोणी येत नाही.
हे मग आता ते पण तो बघ ना, घाणेरडा आहे, काय पण बोलतोय यार. कधी यायचं प्रॅक्टिसला?
काय बोलायचं, कशी रतन बुवा मारायची आपण.
कल का जब कॅच आया तभी जरा फील क्या था?
एक बॉल सा No ball. चला आता प्रॅक्टिस स्टार्ट होत आहे. बॅटिंगसाठी डिंगडॉंगचा प्लेअर मॅन फ्रॉम Sagaon आशू म्हात्रे. बघू तक्क करते. अवधूत म्हात्रे. लड्डू कॅच ना जोरत कधी. आता आला युवराज सिंग, ज्यांनी आम्हाला 5 किलो बिर्याणी फ्री दिली आहे. आज पार्टी आहे सागाव संघाची.
सूरज भोईर विरुद्ध साहिल.
पहिला ओव्हर हरीश म्हात्रे. हा wide.
Wide ball, dot ball.
ब्रिजेशच्या हातात, यो ब्रिजेशच्या हातातून सुटला. हरेश म्हात्रे यांची पहिली over. 3 ball 2 run. Chinmay Patil on the strike. On strike Chinmay Patil. एक रन, एक run, one D one D.
ये हरीश म्हात्रे बॉलिंग डालते हुए और Chinmay Patil, oh my God, is a beautiful batsman. और ये गोचू फेंक.
Chinmay Patil on strike. बघूया रितेश दा.
अरे
शॉट आहे, 2 रन. तिसरा बॉल. शॉट आहे, शॉट आहे, कॅच आउट रितेश दा.
ए दोन धाव, दोन धाव. ए अजून एक.
4 ball 11. Rohit Bhoir on strike. Shot आहे, शॉट आहे.
सहा सहा.
6 रन, 6 रन, 6. नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
वाईड.
बॉल आहे, बॉल आहे. 2 ओव्हर 13 रन. शॉट आहे. Second ball.
Slow.
Shot आहे.
दोन. ए चार आहे, चार आहे.
कॅच सुटली, कॅच सुटली.
धाव ना, धाव, जा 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 जा. ए अजून एक, अजून एक.
एक रन.
एक रन. वंडी वंडी वंडी.
एक कितना हुआ कोचू?
22 हुआ, 22.
Dot ball.
हे जाऊ दे, डिक्लेअर कर. हे धाव धाव.
भाग ये भाग भाग भाग.
कॅच सुटली.
ए उधर कोई नहीं, उधर कोई नहीं.
जा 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 जा.
झाड़े कितने स्टंप पे जा रहे तू भी. क्या ना, एक पीछे गया ना अभी.
धाव धाव धाव.
दोन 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 दोन.
ए साय साय.
तर फायनली फर्स्ट इनिंग झालेली आहे आणि आम्हाला टार्गेट आलाय तो 27 रन्सचा 3 ओव्हरीमध्ये. आता बघू, रितेश दादा आणि रामदा उतरलेला आहे आणि ही मॅच असेल ती साहिल SP 11 versus Suraj 11. चला आता मॅच कडे जाऊया डायरेक्ट.
Come on come on यो जे दादा, दोन रन, दोन रन, दोन रन.
धाव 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 बेटा धाव.
एक गेंद और एक run.
Suraj, score, what is score?
एक बॉल एक रन झालाय आणि अजून आपल्याला 17 बॉल 27 रन पाहिजे ते आणि 500 रुपये आपल्या खिशात पण येणार. दोनच ना?
दोन दोन आहे दोन.
आता बघला काय नारली?
चिरू नका, चिरू नका.
नारली दोन घेतले ना आपल्याला इच्छा एक देते.
दसा! शाबास.
6 रन.
टोटल स्कोर किती झाला सूरज?
बोलून बोलून 3 बॉल 8 रन झाल्यात.
यालाच मार, यालाच मार. थांब थांब थांब.
500 रुपये गेले वाटतं तुझे.
सुनील.
ए साईची माझ्या बघ ना, मला फक्त चिन्मय आणि रोहित दे बोलतोय, मग बोलतोय तुम्हाला दाखवता बोलतोय. हजार हजारची मॅच बोलतोय.
माझाची आहे ना आता.
500ची.
आता अवधूत असे दुष्टपुष्ट गोलंदाज गोलंदाजी करत आहेत आणि रितेश हे
लाडूच्या वरतून साबण.
अरे आणि हे नाही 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 भेट नाही. आ! अवधूत हे फुलगुच्चा पकडत होते. गोचू गोचू परत डान्स.
4 बॉल 9, 4 बॉल 9 झाले.
रामदा, रामदा तिकडे मार रे इथं. Cameraman, cameraman never dies.
Never dies नाही समजा लागले होते पहिले, लागले ना सामानाला खाली.
ए दादा दा 2 रन
हे डाबण्या.
याच्या बहिणी आपल्या बॉल नाही पकडी तो.
5 बॉल 10.
यो ब्रो.
मार आईची जय.
ए धावा धावा नाही जे नाही धावा धावा बोलली का?
धाव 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 रितादा रितादा धाव रितादा धाव.
मस्त मस्त.
ए, धाव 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 धाव.
ए जा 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 जा.
अरे
हे मार रोशन्या.
12
मारला मारला.
नाही लागलं तो.
सूरज, एक ओव्हर झालेले, स्कोर सांग जरा.
एक ओव्हर 12 रन आणि जरूर जायची फक्त 12 बॉल 16 धावांची.
किती? 27 करायचे.
28
27 टू विन आहे भाई.
28 28.
28.
27 झाले.
थांब ना, एक रन ढाप ना यार.
नाही नाही नाही.
शॉट गेला गेला.
वाव सुरेख आणि या डोफऱ्यांना बॉल, डोफऱ्यांना युवराज यांच्या डोफऱ्यांना बॉल. 8-0 ते
ऐसे ही भाई भाई को बॉलिंग करते हुए और देखेंगे क्या करते हैं बड़े भाई.
एक भाऊ दुसऱ्या भावाला बॉलिंग करत आहे आणि आता 6 जाणार आहे आणि हा षटकार.
छोटे भाई ने बॉल डालते हुए अरे बिग शॉट.
चक्का है, चक्का से साय.
सिक्स चल, सिक्स चल, तो बाहेर गेले तेवढा.
ए काय
छोटे भाई मार खा.
सुनील, सुनील डान्स.
ए रोहित बोलते काय साय
या सुनीलचा डान्स अंपायर बघ आमचा.
ओ नो नो नो, गोचू गोचू.
गोचू अंपायर, गोचू अंपायर.
फिर से बॉलिंग गेंदबाजी करते हुए रोहित भोईर, रितेश भोईर बैटिंग करते हुए
पुन्हा एकदा पाहूया छक्का
कोणी झालं ना?
देखते हैं क्या करते हैं.
होते का नाही.
और एक बॉल मारते हुए और ये राम म्हात्रे का सर बचाते हुए
नो बॉल, बाबा भिंगरी बॉल आणि सायलेंच्या ढेंग्यांतून बॉल.
20 झालं ना?
रोहित इनको घाम फोड़ी.
अंपायर तिकडे डान्स करतो, कॉमेंटेटर आमचा जमिनीवर बसले.
आता काय करणार?
आगली वेगळी मजा आहे.
माईक माईक आहे का माईक?
देखते हैं अभी लेफ्टी बैटर आते हुए
लेफ्ट बॅटर घालवील निकाल.
रोहित भोईर बॉलिंग करते हुए देखते हैं क्या करते हैं कमाल.
20 झालं ना?
ये अच्छा सा शॉट और
और ये
अरे अरे 4 रन.
ये चौकार
और इस ओवर में मैच खत्म होते हुए दिखते थे.
और इनके जो मेन बॉलर होते हैं उसका ही काम निकाला है.
उनका घाम निकाले
और उनको घाम फोड़िया.
हुए अभी
ब्लॉग बनवतात ना पोरं.
यो
और ये रिवर्स का फटका
और ये 4 रन.
जर
7 बॉल 4 धावांची गरज. बघतो, बघूया एका बॉल मध्ये संपते का मॅच. आणि
चला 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 चला, 2 रन 2 रन 2 रन होतील होतील होतील.
2 धावा करतात.
गेला गेला, ओव्हर थ्रो ओव्हर थ्रो.
चला चांगली अशी बल्लेबाजी करते हुए रितेश भोईर, राम म्हात्रे
शेवटची बॉलिंग चिन्मय यांच्या.
तर शेवटचे 6 बॉल आणि 3 रनांची आवश्यकता.
आउट झालेले आहेत आता.
रामदादा यांनी चांगलीशी बॅटिंग केले.
5 चेंडू आणि 10 धावांची.
डोलं बंद करूनच मरतात. परत बोल, काय बोलला परत बोल.
ए बाबा बोल.
तो बोलला हा ठीक आहे ठीक आहे, चल बघू.
डोलं बंद करून मरता. तुमच्याकडे बघता नाही असं म्हणता.
हा हा ठीक आहे.
याचे डोले बंद करू मार भाऊ कोण बघते तरी.
नो लुक नो लुक मार ना, नो लुक.
ए स्टंपा लावशील बॅट बघ पहिले.
चला चला.
मार! राहू दे राहू दे.
5 बॉल 3 धावा. 5 बॉल 3 धावांची आवश्यकता, पण सूरज तू आउट झालेला आहेस.
नाही रे, अरे इथेच मार बाबा, नको रे. 5 बॉल 3 रोशना बिल्डिंग लागेल.
4 बॉल
काढून घे, काढून घे. अरे अरे विषय 500 आहे. अरे विषय 500 आहे, काढून घे.
आपली जीत कायम ठेवायची.
जीत आपली कायम, बरोबर. अरे विषय आड आहे, जीत आपली कायम.
पोटल्या बिटल्या यांना न्यायची नाही.
स्मार्ट गेम खेळा, स्मार्ट गेम. रोशना कॅच घे, रोशना.
रोशनी काय दातान पकडी.
दोन आहे ना ग,
2 धावा. आता चिरू पण नका. ए, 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 काय हसू नको.
पाहिजे. ए जाना बॉलांना.
अरे काढून घ्या. अरे आपल्याला जलसा करायचा आहे. अरे किती पण पुढे या.
3 बॉल 1,
जागेवर टप्पे हे कर, तरी पण नाही करणार. हे वाईट टाकेल, वाईट पुढे वाईट टाकेल.
3 गेंद और 1 रन की शुरुआत.
काय नाही, चल वाईट वाईट वाईट, चल वाईट.
नाही ना काकू तुला बोलव.
ए चल नाही, चल. आ चला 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 चला. या हरल्यान हरल्यान, काल पण हरल्यान. अरे डान्स बघा. जलसा जलसा. ए थांब थांब.
मॅच जिंकलो आम्ही.
साहिल काय बोलायचं तुला? साहिल तुला काय बोलायचंय?
तुला उचलतो, तुला
ए 500 रुपये दे, पैसे घे.
उचलतो ना.
विनर प्राइस पाहिजे बाबा. सूर्या नको, सूर्या बसची बात नाही तुझे. सुनील, फायनली आपण काल सारखी आज पण मॅच जिंकलेलो आहे.
चिन्मय काय आहे? दगड बाबा नुसता बोटान उचलत.
<laughs>
गणपती
अरे हा बघा
मंगल मूर्ती.
भाई, तो कॉम्पिटिशन लागले, साहिलला कोण उचलेल?
साहिल इकडे बघ,
<laughs> याची छाती भरली.
अरे साहिल ना, साहिल ना, प्लीज प्लीज साहिल प्लीज.
ए साहिल, चल उचल, उचलेल सूर्या, उचलेल सूर्या, उचलेल. कमान.
पाटीचा काना जाईल.
हा उचल, हा बघ उचल.
बायलांसारखा नको.
अरे ए इकडे बघ, हात पण नाही पुरत.
हा, चल.
मोरया.
आलं बघ.
गाईज, हा सर्वात मोठा टफ कॉम्पिटिशन आहे. थांब, आता चिन्मय ट्राय करतोय. हे रमेश, शांत बसा, शांत बसा. हे थांब चिन्मय,
तसा आम्ही उचलतो तसा.
बघू पावर चिन्मयची. शपथ, पावर आहे रे, पावर आहे.
पावर रे भाई. अरे
तुला आज एक कोंबडा फ्री.
आणि मुलव्यात पण फ्री त्याच्यासोबत.
घेऊ दे,
टेक्निक पाहिजे, टेक्निक.
सूर्या किती वाजता?
या ना तिथे, या ना तिथे, या ना.
सूरज, हे सूरज, मॅच तर जिंकले, आता मग काय पार्टी वगैरे?
ए 500 रुपये कुठे गेला?
अवधूत फरार झाला.
मला असा गेम आवडत नाही.
रात्री काय पार्टी वगैरे आहे का?
रात्री आपली पार्टी आहे, तर आपण तिकडे भेटणार आहोत संध्याकाळी रामदाच्या फार्म हाऊसवर आपली पार्टी आहे. ती जी 5 किलो बिर्याणी दिली आहे ती आज येणार आहे. आणि मटन भाकरी, चिकन सुका, पापलेट,
Vlog continue, vlog continue, vlog continue,
आज सर्व फुल राडा. आज सर्वांनी या आज पार्टीला.
vlog continue करणार ना आपण?
ब्लॉग कंटिन्यू करणार.
तर मित्रांनो, व्लॉगवर बनून राहा. आता हा फक्त Cricket match, आता याच्यानंतर जलसा पण होणार आहे थोडा, तो रामदाच्या फार्म हाऊसवर. तर भेटूयात डायरेक्ट तिकडच. ओके, बाय बाय गोचू.
मी मटण खायला सुरुवात केली.
तर मित्रांनो,
काही नसताना, याचा रोल नसताना यांनी मटण सुरुवात केली आणि जाम भारी मटण बोलतं.
ग्राउंडवर पण आवरटपणा नाही तर पण आवरटपणा. व्लॉग आपला ग्राउंडवरचा व्लॉग मी कंटिन्यू करतोय आणि ग्राउंडमध्ये बघितला असेल तुम्ही, खूप मजा केली.
आउट झाला रे, आउट.
पण सूरजने ग्राउंडमध्ये पण आवरटपणा केली, इथं पण आवरटपणा. बघा, पार्टी सुरू व्हायच्या अगोदर तो बहाणा दिसते, एक टाकली ती सूरजचीच, सूरजने आवरेपणा केले आणि आता इथं लगेच नाचायला आले आणि प्रमुख पाहुणे आले, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे आहेत आपले प्रमुख पाहुणे. योगेश, योगेश, तुम्ही आज कुठे होते?
आज जरा माझी जरा इंटरव्ह्यू होती.
इंटरव्ह्यू होती कुठे?
कामावर का जॉब पण बघायचा आहे ना मला.
कुठे जातो जॉबला?
सध्या चालू आहे नगरपालिकेच्या याच्यामध्ये.
अच्छा, कॉन्ट्रॅक्ट वरती की परमनंट?
परमनंट.
अरे हा, विसरलो मी. तर योगेश पाटील असले की आज आहे, आज पण मॅच जिंकलो.
अरे आपली टीमच फिट झालेली, आता कोण आपल्याला हरू काय शकेल?
हा ना. ए कैसा हराया. आता होणार राडा आणि राड्याची प्रिपरेशन चालू आहे. आणि इकडं जरा जेवायला वगैरे, थंडा वगैरे, आणि तिकडं आपल्या Team मधली सर्व पोरं आहेत. अरे हा गोजू बाबा,
नाही, मला खूप आनंद झाला आहे आज इकडे आमच्या सगळ्यांची पार्टी जमली.
जोरात जोरात बोल ना जरा.
मला खूप आनंद झाला आहे, आमच्या इकडे पार्टी जमलेली आहे, तर सगळे उपस्थित आहेत आणि पार्टी खूप जोरात होणार आहे. तर तुम्हाला पण यायचं असेल तर येऊन जा. आता आम्ही क्रिकेट पण खेळणार आहे.
ओ my God.
तिकडे युवराजाने सगळं जेवण बनवलंय आणि युवराजा ऑर्डर पण घेतो जेवणाची. तर काय हा NK foods कुठे आहे तुझा दुकान?
NK food, NK food. दुकान नाही, घरीच.
घरीच. अरे घरच्या घरीच बनवतो आणि एकदम भारी चुलीवरचं जेवण बनवून देतो मस्त युवराजा.
ए पण आहे ना, युवराजांनी Team वाल्यांना स्पॉन्सर करत नाही, बाहेरचे का आले?
जाऊ दे रे, श्रीलंकावरून आलाय तो बाबा. गाईज डान्स बघा, डान्स. तर मित्रांनो बिर्याणी जेवण, आपली पोरं सर्व जेवायला बसले.
5 लिटर रायता घ्या.
घे ना तू, तुला काय कमी पडलं काय?
कुठे गेला राक्षस?
राक्षस आले, राक्षस येतोय.
कुठे गेला राक्षस? राक्षस तिथे गेला चिन्मय.
लाज तरी वाटावी तुला बघ.
सूर्या जरा कमी का
स्वतःची भरून आणली घेऊन आला.
अरे रोहित दा काय आहे?
जा ना आमच्या डिश मध्ये पण आणला.
त्यांनीच वापरलेला तो.
तुझी बिर्याणी बघ.
त्याच्यासाठीच वापरलाय झालं तो. दे मला पण जरा मामा.
चला आपण पण जेवू बाबा. कसं वाटतं तुला जेवणाबद्दल काय बोलशील?
खूप सुंदर जेवण बनवलंय आणि आम्ही टेस्ट केलं.
पण तू खाल्लाच नाही बाबा अजून.
नाही, मी टेस्ट केलं, खूप चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
एक
मग आता आपण यो बघ. अरे तुला काय लाज यो
कमी आहे.
कमी आहे. काय बोलशील? चिन्मयने प्लेट भरून घेतलाय,
माझा 2 दिवसाचं जेवण आहे तो.
इसलिए तो चिन्मय आहे आणि तू सुनील आहे. साहिल पण कॉम्पिटिशन देईल. हा दाखवला.
मटन आणला.
दोन माणसांचा 2 दिवसाचा जेवण जेवतो एकदाच.
हे घे ना.
मला
नको.
चिन्मय, ए चल लड्डू मुत्या.